राज्यातील सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्गाविषयी कोल्हापूर वगळता इतर ठिकाणी विरोध नसल्याचे वक्तव्य केले होते. या वक्तव्याच्या विरोधात parbhani जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले असून शेतकऱ्यांनी parbhani जिल्ह्यातून देखील शक्तिपीठाला आमचा विरोध आहे असे म्हणत मुख्यमंत्र्याच्या विधानाचा निषेध केला. मुख्यमंत्री यांनी parbhani जिल्ह्यात विरो विरोध आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा निषेध करत असून नवीन संरचनेत बदल होत नाही तोपर्यंत जिल्ह्यात भूसंपादन करू नये अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे.
शक्तिपीठ महामार्गाचे बाधित शेतकरी parbhani जिल्ह्यातील आम्ही आज इथं कलेक्टर साहेबांना अ, निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. त्याचं कारणही तसंच आहे. आज गेल्या एका वर्षापासून आम्ही जवळपास अ, या शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला विरोध करत आहेत आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी वार्ताहरांना जेव्हा बाईट देत होते तेव्हा त्यांनी सांगितले की या महामार्गाला फक्त कोल्हापूरचाच विरोध आहे,
सांगलीचा.
बाकी कोणत्या कोणत्याही जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा विरोध नाही. मग आम्ही आता एवढा विरोध करून आई आजपर्यंत आम्ही धरणे आंदोलनं केली, निवेदनं दिली. आता काय फाशी घेतलं म्हणजे याला कळेल काय आम्ही आमचा विरोध. शेतकऱ्यामध्ये खूप संतप्त भावना आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत शासनाला आमच्या जमिनीवर एक इंचही पाऊल अ, ठेवू देणार नाहीत. ही आम्ही सगळ्या परभणीतल्या शेतकऱ्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि शासनानं जर आमच्यावर काय अन्याय जर करायचा प्रयत्न केला तर आमचं रक्त सांडलं तरी हरकत नाही, पण शासनाला आम्ही कुठं एक इंच जमीन देणार नाहीत.